तर संध्याकाळची वेळ आहे, 6 वाजलेत. मी दिवाबत्ती वगैरे झालेलं आहे माझं आणि मी काल पिंड बनवणार होते पण लाईट गेल्यामुळं बर्फ मेल्ट झालेला, तर त्याचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, दुसऱ्या सोमवारची पिंड. तर चला बघूया आपण कशी बनवूया दुसऱ्या सोमवारची. बघा इथं एक दिवस अगोदर ठेवलेला आहे आणि छान असा बर्फ बनलेला आहे, काल लाईट नसल्यामुळे मेल्ट झालेला. तर बघा इथं, तर आपण ह्याच्यात थोडं पाणी सोडून एक 10 मिनटं असंच ठेवणार आहे, एक 5 ते 10 मिनटं. त्यानंतर बर्फ लगेच निघतो. तर चला आपण पिंड बनवूया. सुरुवातीची वाटी आपण खाली तोंड करून ठेवायची आहे आणि त्यानंतरची वाटी आपण वरती तोंड करून ठेवायची आहे. असं थोडा वेळ धरल्यानंतर एकमेकांना चिकटलं जातं. तर बघा हा एक ग्लासचा आकार आहे तो, इथं 5 मिनिटं आपण धरून असंच थांबायचं आहे, म्हणजे एकमेकांना बर्फ चिकटला जातो. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे आणि एकदम मस्त अशी पिंड वाटत आहे. या पिंडीचं नाव मी ठेवलेलं आहे कर्पूर गौरम, दुसऱ्या पिंडीचे नाव. तर बघा पिंड पण खूप छान असे. तर आपली इथं पिंड बनवून झालेले आहे बघा. तर आपण सुरुवातीला अभिषेक करून घ्यायचा आहे, अगदी थोडासाच अभिषेक करायचा आहे, बर्फाची पिंड असल्यामुळे जास्त अभिषेक नाही करायचा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. त्यानंतर विभूती लावून घ्यायची आहे. बघा किती छान अशी पिंड वाटत आहे. त्यानंतर शिवामीठ दुसऱ्या सोमवारला तीळ आहेत, तर शिवामीठ तीळ घ्यायचे आहेत आणि तीळ वाहून घ्यायचे आहे ते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. त्यानंतर वरती बेल ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तुम्ही अभिषेक नाही केला तरी चालेल, असं काही नाही, फक्त पिंड मांडून पूजा करायची आहे. ओम नमः शिवाय. बघा किती छान अशी पिंड बनलेली आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर बघा इथं सुरुवातीला पिंड मांडायच्या अगोदर आपण गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. सुपारी म्हणून मी गणपती ठेवलेला आहे. गणपतीची पहिली पूजा करून घ्यायची आहे, त्यानंतर पिंडीची पूजा करून घ्यायची आहे. आणि गणपतीला पण लाल फूल वाहिलेलं आहे आणि पांढरं पण फूल वाहते. गणपतीला लाल फूल आवडतं, त्यामुळे लालच फूल शक्यतो ठेवायचं आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बघा किती छान आणि फ्रेश वाटत आहे. जास्त करून पांढऱ्या फुलांचा आणि शंकेश्वरीचे निळं फुल याचा वापर करायचा आहे, का तर महादेवांना पांढरे आणि शंकेश्वरीची फुले आवडतात, त्यामुळे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. बघा किती छान आणि सुंदर पिंड बनलेलं आहे आणि मला तर इतकं फ्रेश वाटत आहे ना, खरंच खूप छान पिंड बनले आहे दुसऱ्या सोमवारचे. आणि कलर पण पिंडीचा खूप छान आलेला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर. तर बघा छान अशी पूजा आणि पिंड पण छान अशी बनलेली आहे आणि छान अशी पूजा पण झालेली आहे. तर दुसऱ्या सोमवारची माझी खूप छान पूजा झालेली आहे आणि खूप छान पिंड पण बनलेले आहे. मला तर एकदम छान आणि फ्रेश घरात म्हणजे वातावरण वाटत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया तिसऱ्या सोमवारची पिंड कशी बनवायची याचा व्हिडिओ घेऊन नंतर. तर सर्वांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा सगळीकडं भरून आलेलं आहे आणि खूप मोठा पाऊस येणार आहे. वातावरण तमिळनाडूतील वातावरण आहे. आज मंगळवार आहे आजच्या दिवसाचं. तर बघा बारीक पाऊस खाली पडलेला आहे आणि आमच्या श्रेयाचा चाललेला आहे मॅगी खाण्याचा कार्यक्रम. तिला भूक लागलेली आहे आणि मॅगी खात आहे.
Hi, bye bye, tata, see you.